कथेचं नाव आहे प्रस्तर. तापाने फणफणलेली शीला कसल्याशा आवाजाने झोपेत चाळवली. चाहूल घेत ती डोळे किलकिले करणार तेवढ्यात दार दांडदिशी भिंतीवर आपटीत सॅम आत शिरला. खायला कर काहीतरी, मला भूक लागलीय. शीलाने कसेबसे डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेतला विखार तिचे शब्द गोठवून गेला. Mom, get up. त्याने तिचा हात ओढलाच. सणकन थोबाडीत ठेवून देण्याची उर्मी शीलाने पुढच्या रामायणाची आठवण येऊन टाळली. तिच्या डोळ्यात भीती तरंगली. मागचा पुढचा विचार न करता सर्व शक्तीनिशी उठत तिने चहा ठेवला. तिची नजर शांतपणे ब्रेड ऑमलेट खाणाऱ्या सॅमकडे वळली. क्षणात मनस्थिती इतकी बदलते. 16 वर्षाच्या मुलाला रागावर नियंत्रण नाही ठेवतंय. आईच्या आजारापेक्षा खाणं महत्वाचं वाटतं. नालायक कार्टा, हलकट. स्वतःच्या शब्दांची शीलाला लाज वाटली. तरी मनातल्या मनात चार शिव्या दिल्या की बरं वाटतं हे तिने स्वतःशीच कबूल केलं. का उठले मी घाबरून? आधीच्या प्रसंगांची उजळणी करत शीलाने धागा जोडण्याचा प्रयत्न केला. मॉम, पैसे पाहिजेत मला, स्केटिंग शूज घ्यायचे. सॅमच्या स्वरातला उद्धट ठामपणा शीलाला झोंबला. नाहीयेत माझ्याकडे आत्ता इतके पैसे. तोपर्यंत सॅमने पायातले शूज भिरकावले. भिकारडे शूज मी नाही घालणार. दार धाड दिशी आपटत अनवाणी पायाने सॅम बाहेर पडला. शीला अवाक होऊन तो गेला त्या दिशेने पाहत राहिली. डोळ्याची पापणी लवतीये न लवतीये तोच पुन्हा दरवाजा खाडकन उघडत तो आत आला. शीलाचा डावा हात त्याने असा काही पिरगळला की ती वेदनेने तळमळली. त्या क्षणी ती निकराने पैसे न देण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहिली होती. ते धाडस आज तिची तापाने फणफणलेली कुडी दाखवू शकली नाही. चुकलं माझं, तोल गेला माझा. ताप कमी होतोय? गोळी पाण्याचा ग्लास तिच्यासमोर धरत त्याने विचारलं. सॅम, तुला उपचाराची गरज आहे, मानसोपचार तज्ज्ञाची. पाण्याच्या घोटाबरोबर गोळी घशात ढकलत तिने सॅमवर नजर रोखली. गप्पा बस, मी कुकुलं बाळ नाहीये, समजलं ना? तिच्या हातातलं रिमोट हिसकावत त्याने टीव्ही लावला. क्षणापूर्वी हातात पाण्याचा ग्लास घेऊन उभ्या असलेल्या आणि लगेचच तोल गेलेल्या मुलाकडे ती भ्रमनिरास झालेल्या नजरेने पाहत राहिली. सतत पोखरणाऱ्या शंकेने तिला पुन्हा ग्रासलं.
हा बापाच्या वळणावर तर नाही ना चालला? रॉन निघून गेल्यानंतर वर्ष सुखाची गेली. सॅम तर अवघा 6 वर्षांचा होता. ती खुर्चीवरून उठली, पण आता तिचं लक्ष समोर उभ्या ठाकलेल्या 10 वर्षांवरून हटेना. रॉनची आणि तिची सुरुवातीची वर्ष तशी सुखाचीच म्हणायला हवीत. फिजी सोडलं तेव्हा ती 10 वर्षांची होती. 50% भारतीय वंशाची मुळं असणाऱ्या फिजीमध्ये सरकारी नोकरदार भारतीय फिजीकरांनी नाकारले, उठाव केला आणि भारतात परतण्याऐवजी शीलाच्या उच्चपदस्थ वडिलांनी अमेरिका गाठली. इथे नसतो आलो तर? विचारातल्या निरर्थकपणाने शीलाने विषादाने मान हलवली. जर इथे नसतो आलो तर सॅम भेटला नसता, पुढचं रामायण टळलं असतं. पण ह्या जर तरने आता काय फरक पडणार होता? टीव्हीमध्ये नजर खुपसलेल्या सॅमकडे तिचे डोळे वळले. एकीकडे काम करता करता सॅमच्या वर्ग शिक्षिकेशी झालेल्या बोलण्याकडे तिचं मन उठलं. तुझा मुलगा हुशार आहे शीला, पण काहीतरी चुकतंय. एकदम स्फोट झाल्यागत भडका उडतो त्याचा. खूप दिवस निरीक्षण करतोय आम्ही. खेळताना मुलं टाळतात त्याला, घाबरतात सगळी. एकटा पडून काही विचित्र घडायला नको म्हणून तुला बोलवलं मुद्दाम. शीलाने वेळ न घालवता मानसोपचार तज्ज्ञ गाठला. काहीशा जबरदस्तीनेच सॅम तिच्याबरोबर आला. बाहेर बसल्या बसल्या बंद दाराआड शीला रॉनला पाहत होती. असाच असाच रॉनचा स्वभाव. तिला किरकोळ कारणावरून त्याने एका विद्यार्थ्याच्या नाकावर बुक्का मारून रक्तबंबाळ केलं होतं ते आठवलं. हॉस्पिटल, कोर्ट कचेरी यातून बाहेर पडताना त्यावेळेला शीला निम्मी झाली होती. सोबत रॉनची चिडचिड, उद्धटपणा. शीलाने नकळत अगदी तसाच उसासा सोडला. डॉक्टरांनी आत बोलवलं तेव्हा ती भानावर आली. सॅमला वर्षभर इथेच राहावं लागेल, म्हणजे अधूनमधून यावं लागेल. तो बऱ्याच वेळाने ती बाहेर आली तेव्हा वाट बघून कंटाळलेला सॅम घरी निघून गेला होता. सॅम, मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणं म्हणजे वैकुंठ्यच असलं पाहिजे असं नाही. तू चांगला मुलगा आहेस. आहे त्यातून अधिकाधिक निर्माण करायचा प्रयत्न आहे हा. त्याच्या न सांगता निघून जाण्याचा उल्लेखही न करता तिने त्याला समजवायचा प्रयत्न केला. सॅमने त्यानंतरचे 3 दिवस न खाता पिता मौनव्रत धरलं. त्याही परिस्थितीत त्याच्या रागाचे आपण बळी ठरलो नाही यातच शीलाने समाधान मानलं.
या गोष्टीलाही 2 वर्ष झाली होती. सुरुवातीला ती आवर्जून सॅमबरोबर दवाखान्यात जात असे, पण प्रत्येक भेटीत बराच वेळ जायला सुरुवात झाल्यावर तिच्या वेळेचं गणित जमेना. डॉक्टरांनी फोन केल्यावर सॅमने तिथे जाणंच बंद केल्याचं तिला कळलं. निर्लज्ज मुलगा आहेस, फोन दांडदिशी आपटला तिने. बापासारखाच मनस्ताप भोगायला लाव. दोघांनी मिळून जगणं कठीण केलंय माझं. तो असा, तू असा. डोक्यात राग घालून तूही तोंड काळं करायला हवं होतंस. चीड येते मला तुझी, खरंच चीड येते. रागारागाने ती सॅमसमोर उभी राहिली आणि क्षणभर आपण काय बोलतोय तेच विसरली. केवढा उंचापुरा वाढलाय. कौतुकाने तिने मानवर करत त्याच्याकडे नजर टाकली. त्याचा शांत पण खिन्न चेहरा पाहताना तिचं काळीज तुटलं. एकाएकी दोन्ही हात धरून तिने त्याला गदागदा हलवलं. सॅम, अरे उपयोग होतोय उपचारांचा. बघ, तुझ्या बापाचा उद्धार करूनही तू शांत आहेस. रागाचा स्फोट नाही होऊ दिलास. उपयोग होतोय रे, उपयोग होतोय. सॅमला मिठी मारत ती गदगदून रडायला लागली. अलगद तिची मिठी सोडवत सॅम बाजूला झाला. त्या प्रसंगानंतर ती थोडीफार निश्चिंत झाली. सॅम बदलतोय? कोणास ठाऊक. रॉन बदलला? उत्तर मिळवताना ती दचकली. कॉलेजच्या कॅन्टीनमधली त्याची मूर्ती तिच्या डोळ्यासमोर तरळली. काहीतरी जोराजोरात वादावादी चालली होती. रॉनचा आवाज सगळ्यात चढा. एकदा दोनदा जोरात त्याने टेबलावर मूठ आपटली तेव्हा कोपऱ्यातल्या टेबलावर खात बसलेल्या शीलाचं लक्ष तिकडे गेलं. शाळकरी मुलांसारखं भांडतात. शीला स्वतःशीच हसली. जाताना पाहिलं न पाहिल्यासारखं करत रॉनने हाय केलं तेव्हा त्याच्या देखण्या रूपाने शीला हरखली. आताही रॉनचा स्पर्श तिला हवाहवासा वाटला. सोफ्याच्या कडेवर हात घट्ट दाबत तिने पुरुषी स्पर्शाला आसुसलेलं मन बाजूला सारलं. रॉनच्या आणि तिच्या भेटी वाढत गेल्या आणि फिलिपाईन्सहून अमेरिकेत आलेल्या रॉनने अमेरिकन रिवाजाने तिला मागणी घातली. लग्न करशील माझ्याशी? होकार दर्शवत ती त्याच्या कुशीत शिरली. कॅन्टीनमध्येच त्याच्या प्रेमात पडल्याचं गालाला खळ्या पडत तिने कबूल केलं. रॉननेही सगळ्या गाठीभेटी सहजपणे घडवून आणल्या होत्या असं हसत हसत सांगितलं तेव्हा शीलाने त्याच्यावर चुंबनांचा वर्षाव केला. दोघं संसाराला लागण्याआधीच त्याच्या स्वभावाची चुणूक तिला जाणवली. बदलेल, आपण बदलू त्याचा स्वभाव, नाहीतर करू थोडी तडजोड. तारुण्याचा जोश तिच्या आजूबाजूला घुटमळत होता. पण वर्षाच्या आत दोघं मेटाकुटीला आले. लग्न टिकवण्याची धडपड किती निष्फळ आहे हे तिला जाणवत होतं. पण कुणाचाच आधार नसलेल्या शीलाला तुटकी काडीही मोडण्याचं धाडस झालं नाही.
तिने रॉनच्या मागे मुलाचा आग्रह धरला. ते वर्ष बरं गेलं. नवीन जीव घरात येणार ह्या आनंदात दोघंही कडवटपणा विसरले. सॅममध्ये शीलाने स्वतःला पार अडकवलं. बघता बघता तो 6 वर्षांचा झाला, पण बाप लेकांचे संबंध यथातथाच होते. सॅम रॉनला भिवूनच असायचा. तिने दोघांचं जमावं, त्यांनी एकत्र खेळावं, रमावं यासाठी आटोकाट प्रयत्न केला. सॅमसमोर वाद टाळले, तरी देखील रॉनच्या रागाची झळ त्याला पोचत होतीच. वर्ष जातील तसा रॉनचा आक्रमकपणा वाढत होता. शेवटी तर त्याने कळस गाठला. सॅममध्ये ती गुंतलेली त्याला चालेनासं झालं. त्याच्या शारीरिक भुकेला पुरं पडणंही तिला अशक्य झालं. त्या दिवसाची रात्र तिच्या डोळ्यासमोरून सरेना. रॉन, नको ना, अरे आज नको, सॅम आत्ताच झोपलाय. ती काकुळतीला येऊन विनवीत होती. दोघांचे आवाज चढले तसा सॅम दारात येऊन उभा राहिला. मॉम, डॅड, बस ना, बस. त्याचं रडणं ओरडणं रॉनच्या मस्तकात गेलं. त्याने जोरात सॅमला दाराबाहेर ढकललं. सॅम तोल जाऊन पडला. कपडे सावरत शीला पुढे धावली. जीवाच्या आकांताने तिने रॉनच्या गालावर थप्पड मारली. क्षणभर रॉनलाही काय झालं ते समजलं नाही, पण दुसऱ्या क्षणी शीलाला त्याने लाथाबुक्क्याने तुडवलं. पुढे धावलेला सॅमही त्यातून सुटला नाही. हातात येईल तो शर्ट खासकन अंगावर चढवत रात्री 1 वाजता घराबाहेर पडणाऱ्या आपल्या नवऱ्याकडे सॅमला कुशीत घेत शीला अगतिकपणे पाहत राहिली. त्या दिवशी प्रथमच तिला रॉनच्या आणि तिच्या आईवडिलांची चीड आली. सगळे बंध नाकारत यांनी देश सोडला. प्रत्येकाचे एकुलते एक आम्ही, ना बहीण ना भाऊ. स्वतः सगळ्या पाशातून मुक्त झाले, पण आम्ही मात्र एकटे पडतोय. हा देश परका म्हणून आणि आपल्या देशात कोणाशी संबंधच नाहीत म्हणून. उमटलेल्या वळांवर हात फिरवीत ती सॅमला थोपटत राहिली. त्यानंतर रॉन परतला नाही. येईल पुन्हा डोकं ताळ्यावर आलं की, शीलाने स्वतःला बजावलं. सॅम गप्प गप्प होता. नेहमीप्रमाणे 4 दिवसात रॉन आला नाही. तेव्हा कर्तव्य म्हणून तिने त्याच्या शाळेत फोन केला. आज येईल, उद्या येईल असं म्हणत महिना गेला आणि अखेर सॅमला समोर घेत तिने समजावलं. मिटलेले ओठ घट्ट दाबत सॅम शीलाकडे एकटक पाहत राहिला. रडावंसं वाटूनही ती रडली नाही. कुठेतरी सुटकेचा निश्वास सॅमला ऐकू न येण्याची प्रार्थना मात्र ती करत राहिली. दोघांचे जीवन सुरळीत सुरू झाल्यावर ती संथावली. सततचा तणाव, भांडणांना पूर्णविराम मिळाला या समाधानात सॅमभोवती तिच्या वेळेची वेणी गुंफली गेली आणि सॅमच्या स्वभावातला उग्रपणा तिला टोचायला लागला.
स्वतःच्या मनाची अनेक वेळा तिने समजूत घातली. रॉनच्या जाण्याची जखम ताजी आहे, तसा लहानच आहे, हळूहळू येईल समज. एक ना अनेक. यातून ती बाहेर पडण्यापूर्वीच अचानक रॉनचे फोन येणं सुरू झालं. प्रत्येक वेळी फोन ठेवावा असं वाटूनही तिने तसं केलं नाही. पण दुखावलेल्या मनाने, अहंकाराने त्याचा ठावठिकाणाही विचारू दिला नाही. त्यानेही कधी आपणहून काही सांगितलं नाही. सॅमने मात्र रॉनशी बोलायला ठामपणे नकार दिला. एकदा दोनदा बोलला तेव्हाही संभाषण एकतर्फीच झालं. शीलाही त्याला समजावण्याच्या भानगडीत पडली नाही. हळूहळू त्यांचे फोन कमी झाले आणि मग बंदच पडले. बरीच वर्ष रॉनचा उल्लेखही त्या घरात झाला नाही. पण अचानक रॉन दारात उभा राहिला. शीला गोंधळली. सॅम डोळे ताट करून बघत राहिला. पण लगेचच जोरात आपटलेल्या दाराचा आवाज शीलाच्या कानात घुमला. द्विधा मनस्थितीत ती तशीच उभी राहिली. काय अवस्था झालीय देहाची. एकटक ती रॉनला निहाळत राहिली. बोलणार नाहीस? हा माणूस एवढा हळूवार होऊ शकतो? त्याच्या स्वराचं तिला आश्चर्यच वाटलं. सॅमच्या मनात किती राग धुमसतोय ते दिसतंय मला. पण आता फार थोडे दिवस उरलेत माझे. काय होतंय तुला? विचारावं वाटूनही ती अस्वस्थ हालचाली करत राहिली. चहा करतेस? भूकही लागलीय. रॉनचा तिला बोलतं करण्याचा प्रयत्न चालू होता. काहीही न बोलता ती चहाच्या निमित्ताने स्वयंपाकघरातच घुटमळत राहिली. कधी जाणार हा? का परत आला काय आमचा? तिचं हृदय धडधडलं. नको, आता आणखी ताण मी नाही सहन करू शकत. उलटसुलट विचाराने तिचं डोकं भणभणून गेलं. गोड शिऱ्याची प्लेट तिने जरा जोरातच टेबलावर ठेवली. अजूनही लक्षात आहे तुझ्या मला काय आवडतं ते? न ऐकल्यासारखं करत तिने ग्लासमध्ये पाणी ओतलं. मॉम, लगेच इकडे ये, ताबडतोब. शीला सॅमच्या खोलीकडे धावली. त्या माणसाला घराबाहेर व्हायला सांग, लगेच, आत्ताच्या आत्ता. तांबारलेल्या डोळ्यांनी सॅम शीलाकडे पाहत राहिला. त्याची अवस्था बघ तू, आणि तो माणूस तो माणूस काय करतोस? वडील आहेत तुझे ते. तू सांगतेस हे? प्रथमच ऐकतोय मी वडील शब्द. नेहमी तुझा बाप तुझा बाप असंच तर असायचं. गप्पा बस. मी जायला सांगणारच आहे रॉनला, पण तो का आलाय ते तर कळू दे ना. गरज नाही. काय संबंध आहे आपला? मीच सांगतो. सॅमला थोपवून ती बाहेर आली. रॉनच्या चेहऱ्याकडे पाहताच त्याने दोघांचं बोलणं ऐकलंय हे तिने ताडलं. <laughs> तो तुझ्यासारखाच आहे, संतापी. उपचार चालू आहेत म्हणून बऱ्यापैकी शांतपणे घेतलं तुझं आगमन.
मी बदललोय. बघू नकोस असं. मला माहिती आहे तुझा विश्वास बसणार नाही. माझा तसा प्रयत्नही नाही. मला शेवटचे दिवस तुम्हा दोघांबरोबर या घरात काढायचे. सॅमला बोलव. मला बोलायचंय तुम्हा दोघांशी. तिने हाक मारायच्या आत सॅम शीलाच्या बाजूला येऊन बसला. त्या दिवशी मी रागाच्या भरात बाहेर पडलो त्याला 10 वर्ष होतील. नेहमीप्रमाणे राग शांत झाल्यावरही मला परत यावंसं वाटलं नाही. कुठेतरी स्वतःचा शोध घ्यावासा वाटला. सामान्य माणसासारखा कधीतरी राग येणं आणि माझं वागणं ह्यातला फरक पटत होता. तू फार भरडून निघत होतीस. सॅमला माझ्या रागाची झळ लागत होती. ते मला टाळायचं होतं. काहीतरी विचारण्यासाठी मायलेकांनी एकदमच तोंड उघडलं, पण दोघंही काही न बोलता रॉनकडे बघत राहिले. सॅमसाठी उपचार चालू आहेत हे चांगलं झालं. जे मला जमलं नाही ते तुला सुचलं. शेवटी हेही अनुवंशिकच म्हणायला हवं. मी थकलोय. बरेच दिवस सरकारी दवाखान्यात राहिलो. तिथून पळून आलो इथे. रोगाने शरीर पोखरलंय. जास्तीत जास्त 6 महिने. तू घालवणार नाहीस या विश्वासावर आलोय मी इथे. पण सॅमचंही मत महत्वाचं आहे. सॅम हसला. <laughs> माझं मत? ह्या घराला माझंही मत महत्वाचं वाटतं? तर मग माफी मागा आमची. पायावर नाक घासून माफी मागा. आहे शक्य? दाणकन सोफ्यावरची उशी आपटत सॅम उठला. शीला रॉन एकमेकांची नजर उगाचच चुकवत राहिले. शेवटी शीलाने संभाषण चालू ठेवलं. तुझं बोलणं कितीही मान्य केलं ना तरी काही प्रश्न उरतातच रॉन. तू का गेलास हे कधीच स्पष्ट झालं नाही. 3-4 वर्ष फोन केलेस, पण तुला जाणवलं नाही की सॅमला तुझ्या प्रेमाची आधाराची गरज असेल? मुलांना वडिलांच्या सहवासात आश्वासक वाटतं हे ठाऊक नाही तुला? तुला वाटलं म्हणून तू स्वतःचा शोध सुरू केलास, तुझी इच्छा म्हणून तू फोन करायला सुरुवात केलीस आणि तुला वाटलं म्हणून अचानक फोन करणंही बंद केलंस. ह्यात आम्ही दोघं कुठे होतो रॉन? वर्षभर मी हॉस्पिटलमध्ये होतो शीला. 6 वर्षांबद्दल म्हणतेय मी. काही न बोलता रॉनने बोटात बोटं गुंतवली. आता विषय वाढवणं निरर्थक आहे रॉन. तू राहा इथे, पण आपलं नातं नवरा बायकोसारखं नसेल हे तुला मान्य असेल तर. तू निघून गेलास तेव्हा शारीरिक भुकेला आसुसलेल्या लांडग्यापासून सुटका झाल्यागत वाटलं होतं मला. पण नंतर तुझ्या आधाराची उणीवही भासली अनेकदा. सॅमच्या स्वभावातला विचित्रपणा जाणवला तेव्हा तुझ्या आश्वासक स्पर्शासाठी रात्र जागून काढलीय मी. अनेकदा शरीरानेही बंड पुकारलं, पण तू समोर आल्यावर सगळ्या इच्छांची राख झाल्यासारखं वाटतंय.
तू म्हणशील ते मला मान्य आहे. तुम्हा दोघांबरोबर राहायचं एवढीच इच्छा आहे माझी. रॉनने सोफ्यावर अंग टाकलं. शीलाने 4 दिवस मोकळे ठेवले. रॉनला डॉक्टरांकडे नेणं, औषधं, नवीन कपड्यांची खरेदी ह्या सगळ्याला वेळ पुरत नव्हता. बापलेकात फारसं संभाषण नाही हे तिला जाणवत होतं, पण त्याबाबतीत काही करण्याचं त्राण तिच्यात नव्हतं आणि इच्छा तर अजिबातच नव्हती. क्षुल्लकशा कारणानेही सॅम संतापत होता. पुन्हा आपण या दुष्टचक्रात अडकत तर नाही ना, या शंकेने तिचा जीव त्रासला. हे असंच चालू राहणार असं वाटत असतानाच अचानक सॅमच्या निर्णयाने तिला काहीतरी गमावल्यासारखं आणि तरीही मोकळं झाल्यागत वाटलं. मॉम, मला नोकरी मिळतेय. मुख्य म्हणजे स्टुडिओत बस्तान हलवतोय मी उद्याच. स्वतंत्र राहण्याची अनिवार्य इच्छा आणि उतावळेपणा त्याच्या चेहऱ्यावरून ओसंडत होता. बोलण्यासारखं काही नव्हतंच. तिने त्याला अलगद कुशीत घेतलं. सॅमला निरोप देत ती दारापाशीच घुटमळली. सॅम 16 वर्षाचा झाल्यापासून ती या क्षणाची वाट बघत होती. पण त्याच वेळेस रॉनच्या परतण्याची शक्यता जमेला धरणं राहून गेलं होतं. रॉन नसता तर या क्षणापासून आयुष्य वेगळं असतं, मोकळं, तणावरहित. सॅमचं स्वावलंबीपण सुखद वाटतंय तसं रॉनचं आगमन का नाही स्वीकारू शकत मी? नाकारायचं तर तेही ठामपणे करायला हवं होतं. आता फक्त शेवट कधी होईल याची वाट पाहणं एवढंच उरलंय माझ्या हातात. मागे वळून रॉनकडे पाहताना तिचे डोळे भरून आले. बंद दारापलीकडे निघून गेलेल्या सॅमच्या आणि दाराअलीकडच्या रॉनच्या मधोमध उंबरठ्यावर अश्रू रोखत ती उभी राहिली ठामपणे.